हिंद ज्येष्ठ नागरिक संघात प्राध्यापक सदाशिव सूर्यवंशी यांचे राजमाता जिजाऊ एक आदर्श माता विषयावर व्याख्यान. याबाबत वृत्त असे की आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता धुळे शहरातील जयहिंद ज्येष्ठ नागरिक संघ येथे आज प्राध्यापक सदाशिव सूर्यवंशी प्रसिद्ध व्याख्याते यांचे राजमाता जिजाऊ एक आदर्श माता या विषयावर व्याख्यान संपन्न. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या कार्यक्रमास या ठिकाणी सुरुवात झाली. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक सदाशिव सूर्यवंशी यांचं जयहिंद ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळेस प्राध्यापक सदाशिव सूर्यवंशी यांनी राजमाता जिजाऊ एक आदर्श माता या विषयावर व्याख्यान देताना सांगितले की राजमाता यांनी छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे यांना घडविले. अशा या राजमाता यांच्या संदर्भात आज राजमाता जिजाऊ एक आदर्श माता या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन जयहिंद ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष संतोष सूर्यवंशी, उपाध्यक्ष बी के सनेर, सचिव अशोक शिंदे, त्याचबरोबर कार्यकारी मंडळ यांच्या सहकार्याने सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
पावलं थपकत असतील तर खुशाल जा, आमची काळजी करू नका. तुम्हाला स्वराज्य महत्वाचं आहे. आणि तुम्हाला जर हा विचार येत असेल की एखाद्या वेळेस आमच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं खानाची भेटीमध्ये तर आम्ही समजून घेऊ, आम्ही निपुत्रिक होतो म्हणून आम्हाला मुलगाच नव्हता म्हणून आपण खुशाल जावं आणि खानाची भेट घ्यावी, त्यांच्यापासून स्वराज्याचा बचाव करावा, हे सांगणारी माऊली खऱ्या अर्थानं आदर्श माता होती. आणि तोच राजधर्म निभावणाऱ्या माता म्हणजे जिजाऊ मासाहेब होत्या. म्हणजे एक स्त्री, एक महिला कोणकोणत्या भूमिकेतनं आपलं जीवन व्यतीत करते. एक आदर्श मुलगी म्हणून आपल्या आई वडिलांजवळ खेळणारी, बागडणारी, वेगवेगळ्या प्रकारचं युद्ध कौशल्य शिकून घेणारी, नऊ वर्ष दहा वर्षाच्या वयापर्यंत जगातल्या आठ प्रमुख नऊ प्रमुख भाषांचं अध्ययन करणारी जिजाऊ म्हणून, कन्या म्हणून आदर्श ठरणाऱ्या जिजाऊ मासाहेब. स्वराज्याचं स्वप्न आपल्या पतीसोबत पाहणाऱ्या आदर्श पत्नी म्हणजे जिजाऊ मासाहेब. आपल्या परिवारासोबत, आपल्या कुटुंबासोबत जरी आपल्या पित्याकडून काही घात झाला असेल तरी देखील आपल्या परिवाराच्या पाठीमागे आपल्या परिवाराची काळजी वाहणाऱ्या, बहुजन लोकांची काळजी वाहणाऱ्या आदर्श सून, आदर्श महिला म्हणून ज्यांचा उल्लेख करावा अशा जिजाऊ मासाहेब.
इकडं आपल्या सुनेचं निधन झालेलं आहे, सुनेची दोन वर्ष स्वतः काळजी घेणारे आदर्श सासू म्हणजे जिजाऊ मासाहेब. सुनेचं निधन झालं, आपला मुलगा तिच्या अंत्यविधीसाठी येऊ शकत नाही, म्हणून मुलाची ही भूमिका सुनेच्या पुढे तिच्या अंत्यविधीसाठी सर्व क्रिया करून घेण्यासाठी सर्व क्रिया करून घेण्यासाठी पुढे सरसावणारी विज्ञानवादी भूमिका असणारी माऊली म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब होत्या. आता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ दुपारच्या वेळेस शिवबा राजा आणि अफजल खानाची काही भेट झाली प्रतापगडाच्या पायथ्याशी. आपल्याला ही कथा माहिती आहे, ही कहाणी माहिती आहे, अगदी रंजक पद्धतीने आपल्यापर्यंत ती पोहोचवण्यात येतं, मान्य आहे. मात्र खरी शिवबाराजांची लढाई तिथून सुरू होते, तिथं लढाई संपलेली नाही. संध्याकाळ झाली, सर्व मावळे त्या ठिकाणी गडावरती राजांसमोर हजर झाले आणि रात्रीपासून राजांची मोहीम सुरू झाली. नारली, सुपे, वारली असं एक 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 प्रांत काबीज करत राजे दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ पासून पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये कोल्हापूरपर्यंत राजांनी मजल मारलेली आहे. या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये राजांनी जेवढा प्रांत काबीज केला, पुढच्या पंधरा वर्षापर्यंत देखील त्यांना मिळवता आला नसता. त्यांना ठाऊक होतं, जिजाऊ मासाहेबांचं धोरण होतं, राजे ज्या वेळेस शत्रू पराभूत झालेला असतो ना त्यावेळेस तो पूर्णतः खचलेला असतो आणि अशा वेळेस अशा वेळेस जर आपण त्याच्यावरती आक्रमण केलं तर आपला विजय निश्चित असतो. म्हणून या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये राजांनी जो प्रांत काबीज केला तो पुढच्या पंधरा वर्षामध्ये देखील त्यांना मिळवता आला नसता. पुन्हा सव्वीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठचा दिवस उजाडला, राजे पन्हाळ्याच्या दिशेने जाऊ लागलेले आहेत आणि राजांना सोडून राजांना सोडून आठशे मावळे पन्हाळ्याच्या किल्लेदाराशी जाऊन मिळाले. त्यांनी सांगितलं की आमचं आणि शिवाजी राजांचं जमत नाही, त्यांची चाकरी आम्ही आता करू शकत नाही, तुमच्याकडे चाकरी करू इच्छितो. आणि पन्हाळ्याच्या किल्लेदारांनी त्यांना त्यांना आपल्या चाकरीमध्ये ठेवून घेतलं. रात्रपाळीपासून त्यांना ड्युटी देण्यात आली. सव्वीस तारीख गेली, त्यांनी सर्व अभ्यास केला रात्रीमध्ये आठशे मावळ्यांनी रात्रपाळीचा पहारा देत आहेत आणि सत्तावीस नोव्हेंबरच्या रात्री या आठशे वरती गेलेल्या मावळ्यांनी त्या कड्याकडून दोर सोडलेले आहेत आणि पहाटे पहाटे अठ्ठावीस नोव्हेंबरच्या पहाटे पहाटे खालून पाच हजाराची फौज घेऊन शिवाजी राजांनी पन्हाळ्यावरती आक्रमण केलेलं आहे. फक्त तीन तासात पन्हाळा राजांनी ताब्यात घेतलेला आहे. खालून गेलेले पाच हजार, आदल्या दिवशी गेलेले आठशे मावळे, पाच हजार आठशे मावळ्यांच्या बळावरती जवळपास दहा हजाराची फौज असलेला पन्हाळा राजांनी अवघ्या तीन तासामध्ये ताब्यात घेतलेला आहे. युद्ध कुठून सुरू झालेलं होतं? दहा नोव्हेंबर अफजल खानाच्या भेटी प्रतापगडाच्या पायथ्यापासून तर ते पन्हाळ्या किल्ल्यापर्यंत थांबलेलं आहे. अठरा दिवसामध्ये राजांनी जेवढा प्रदेश काबीज केला आणि मग या शाह्यांच्या दरबारामध्ये एकच हलकल्लोळ उडाला की या शिवबानं काय उन्माद केलेला आहे. आणि त्यावेळेस मात्र एका बाजूला एक लाखाची फौज घेऊन, दुसऱ्या बाजूला साठ हजाराची फौज घेऊन स्वराज्यावरती संकट चालून आले, ज्याच्यामध्ये पन्हाळ्याच्या दिशेनं सिद्धी जोहर चालून आलेला आहे, तर दुसऱ्या बाजूनं बादशाहचा मामा शाहिस्ते खान स्वराज्यावरती चालून आलेला आहे आणि इकडं पुन्हा पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये शिवबाराजे अडकून पडलेले आहेत. मार्च गेला, एप्रिल गेला, मे गेला, जून गेला. जून मध्ये पावसाळा सुरू होईल, सिद्धी जोहरचा वेढा कमी होईल, वेढा सैल होईल आणि शिवबाराजांची सुटका होईल असं वाटत होतं. मात्र तसं काही झालं नाही. वेढा अजून कठीण झाला आणि त्यावेळेस प्रश्न पडला, आता जिजाऊ मासाहेबांचं वय आहे बासष्ट वर्ष. जिजाऊ मासाहेब विचार करतायत, शिवबाराजे पन्हाळ्यावरती अडकून पडलेले आहे, कित्येक महिने गेले, अजून बाहेर सुटण्याचं नाव नाही, वेढ्याच्या बाहेर येऊ शकत नाही. नेताजी पालकर आपले सरसेनापती बाहेरून छुपे हल्ले करतात, काही उपयोग होत नाही. अशा वेळेस बासष्टाव्या वर्षी ही माऊली स्वतः युद्धाचा गणवेश परिधान करते. कुठली आई असेल जी बासष्ट वयाच्या बासष्टाव्या वर्षी युद्धाचा गणवेश परिधान करते आणि आपल्या लेकराला म्हणजे शिवबाराजांना पन्हाळ्यावरती सोडायला जाण्याची हिंमत ठेवते. आई काय असते, आई काय असते? आईचं वर्णन करताना आमचा प्रशांत असणारे नावाचा कवी असं म्हणतो की आईची भूमिका काय असते. कवी असं म्हणतो, मुलगा म्हणाला आईला दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. मुलगा म्हणाला आईला दिव्याची वात जरा मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले, अरे दिव्याची वात जरा कमी कर, मला झोप लागत नाही. ती बिचारी रात्रभर दिव्याची वात कमी जास्त करत राहिली आणि आयुष्यभर दोघांमध्ये वाती सारखी जळत राहिली. ही आई असते. आणि या ठिकाणी आई म्हणून जिजाऊ मासाहेब उभ्या राहतात की शिवबाराजे पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकलेले आहेत, त्यांना सोडण्यासाठी मला जावं लागेल. आणि स्वतः युद्धाचा गणवेश परिधान करतात, ते जायला निघतात. तेवढ्यात समोरून सरसेनापती येतात, नेताजी पालकर येत आहेत आणि इकडे जिजाऊ साहेब आवाज देतात, नेताजी आम्हाला ठाऊक आहे, आम्हाला माहिती आहे की मराठ्यांच्या एकेकाच्या तलवारीमध्ये शेकडो गनिम गारद करण्याची ताकद आहे, म्हणून आम्हाला तुमच्या कमरेला खोचलेली तलवार द्यावी, तुमच्याकडे असलेली समशेर आम्हाला द्यावी, आम्ही स्वतः जातीनं शिवबाराजांना पन्हाळ्याच्या वेड्यातनं बाहेर काढण्यासाठी जातोय. असं ज्यावेळेस जिजाऊ साहेब सांगतात त्यावेळेस नेताजी खाली मान झुकवतात आणि सांगतात, आऊसाहेब आम्ही असताना आपण जाऊ नये. जिजाऊ साहेब हट्ट करतात, नाही मी जाईन, स्वतः जातीनं आम्ही जाऊ आणि शिवबाराजांना पन्हाळ्याच्या वेड्यातनं सोडून आणू. यावेळेस जिजाऊ साहेबांचं वय आहे बासष्ट वर्ष. बासष्टाव्या वर्षी आम्ही अठ्ठावन्नाव्या वर्षी रिटायर होतो. त्यावेळेस आपल्याला वाटतं आता आपलं सर्व संपलं, आपली नोकरी, आपला प्रपंच, आपलं कुटुंब, इथपर्यंत आपला कारभार झाला, आता आम्ही आराम केला पाहिजे, आम्ही कुठेतरी फिरायला गेलं पाहिजे, चारधाम यात्रा केली पाहिजे, भले यात्रेवरून परत येता येता शेवटची यात्रा जरी निघाली तरी चालेल, याच्यात आम्ही धन्यता मानणारी माणसं. मात्र त्यावेळेस उभे आयुष्यभर आपल्या हाडाची काढ करणारी ही माऊली, आयुष्यभर शरीर झिजवणारी माऊली, बासष्टाव्या वर्षी त्या शरीरामध्ये किती त्राण राहिला असेल आपण कल्पना करू शकता. आणि त्यावेळेस जिजाऊ साहेब म्हणतात, नेताजी तुमच्याकडनं काही होत नाहीये, किती छुपे हल्ले केले, वेगवेगळ्या कारवाया तुम्ही केल्या, मात्र वेढा सैल व्हायचं नाव घेत नाही. सिद्धी त्या ठिकाणी शिवराजांना बाहेर येऊ देत नाहीये, वेढा अधिक सही अधिक त्या ठिकाणी तीव्र केला जातोय. मग आम्ही स्वतः जाऊ. आणि त्यावेळेस नेताजी पुढे होतात, ते सांगतात, आऊसाहेब ही तलवार घ्या, ही समशेर घ्या, तुम्ही युद्धावर जा, शिवराजांना सोडून आणा, मात्र जायच्या आधी आमचे शिर धडापासून वेगळं करा आणि आमच्या शरीरावरती पाय ठेवून पुढे जा, त्याशिवाय आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही. आणि त्यावेळेस नेताजींनी सांगितलं, आऊसाहेब आपण थांबावं. आणि माघारी वळले नेताजी, गेले, मात्र तरी छुपे हल्ले करून उपयोग होत नव्हता. शेवटी शिवबाराजांनी स्वतः मोहीम आखली. तीन महिने आधी त्यांना भेटलेला त्या पन्हाळ्याच्या पायथ्याशी असणाऱ्या नेबापूर गावाच्या गावातला एक शिवा काशीद नावाचा नवऱ्याचा पोर त्यांना भेटलेला आणि त्याच्यासोबत त्यांनी मग ती यंत्रणा पूर्ण उभी केली. तो दिवस होता बारा जुलै सोळाशे साठ, आषाढ पौर्णिमा, वार गुरुवार, रात्रीच्या दहा वाजेस दोन पालख्या बाहेर निघतील असं ठरलं. सहाशे बांदल मावळे त्यांच्या समवेत घेतले. इकडं बाजीप्रभू देशपांडे त्यांच्या समवेत आहेत. शिवबाराजे त्या पालखीमध्ये बसलेले. दुसरी एक पालखी होती, त्या पालखीमध्ये शिवा काशीद शिवाजी महाराजांचं बहुरुपया म्हणून सोंग घेऊन त्या दुसऱ्या पालखीमध्ये बसलेले आहेत. बारा जुलै सोळाशे साठ, आषाढ पौर्णिमा, वार गुरुवार, रात्रीचे दहा साडेदहा वाजच्या सुमारास पन्हाळ्याच्या त्या वेढ्यातून दोन पालख्या रात्रीच्या पावसाचा फायदा घेत त्या ठिकाणून पसार व्हायचा प्रयत्न करतायत. आणि इकडं सिद्धी सिद्धीला कळवण्यात आलेलं होतं की आम्ही शिवाजी राजे खुद्द तुमच्या भेटीसाठी येतोय. म्हणजे शिवाकाशीची पालखी भेटीसाठी त्या दिशेला जायला निघाली, इकडे शिवाजी राजांची पालखी निघाली आणि त्यानंतर मध्ये विशालगडाच्या दिशेने जाता जाता पहाटेपर्यंत तिकडे त्यांची पालखी गजापूरच्या खिंडीमध्ये अडवण्यात आली. तत्पूर्वी इकडे शिवाकाशीला कैद करण्यात आलं होतं, जो राजांना आदर्शवत मानत होता. जिजाऊ साहेबांनी कोणाला आदर्श मानावं याची देखील परंपरा घडवून दिलेली आहे. मग ते तानाजी असतील, बाजी असतील, येसाजी असतील, रुपाजी असेल, रामजी असेल, अशा एक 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 मावळ्याला वाटायचं की राजा आमचा आदर्श आहे, राजा आमचा आयडॉल आहे, राजा आमचा हिरो आहे. आणि या हिरोसाठी आम्ही त्याच्यासाठी दिसावं, त्याच्यासारखं चालावं, त्याच्यासाठी जगावं, स्वराज्यासाठी लढावं, स्वराज्यासाठी मरावं, शिवराजांसाठी मरावं, असं प्रत्येकाला वाटत होतं. म्हणून त्या रात्री त्या ठिकाणी सिद्धी जोहर समोर सिद्धी जोहरचा जावाई सिद्धी मसूदनं शिवाकाशीची पालखी कैद केली आणि सिद्धी जोहर समोर त्याला उभं करण्यात आलं. मात्र त्या ठिकाणी अफजल खानाचा मुलगा उपस्थित होता, ज्याने शिवराजांना पाहिलं होतं. तो म्हणतो, ये शिवाजी नाही हो सकता. आणि त्याच्या डोक्यावरचा जिरडो बाजूला सारण्यात आला. जो व्रण कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यांनी अफजल खानाच्या भेटीप्रसंगी शिवराजांवरती चालवलेला होता तलवारीचा घाव, जो त्यांच्या मस्तकावरती त्याचा व्रण होतं, त्याची खूण होती, ती खूण जर असेल तर हा शिवाजी असू शकतो असं त्या अफजल खानाच्या पोरानं सांगितलं. आणि त्या ठिकाणी शिवा काशीद शिवाजी नाहीये हे सिद्ध झालं आणि त्याचं धडा वेगळं शिर करण्यात आलं. रक्ताच्या धारोड्यांमध्ये शिवा काशीद खाली कोसळलेला आहे आणि शिवा काशीद बोलतोय, सांगतोय त्या आपल्या श्वासाच्या फुटकारातनं उठणाऱ्या मातीच्या धुळीला तो सांगतोय, जा माझ्या राजाला जाऊन सांगा तुमचा शिवा गेला, राजे तुमच्यासाठी गेला, स्वराज्यासाठी गेला, शिवा काशीद मारला गेला. तीन महिन्यापूर्वी फक्त ओळख झालेला शिवा काशीद एका न्हाव्याचा पोर नेबापूर गावाचा तीन महिन्यापर्यंत भेट झाल्यानंतर कुठला व्यक्ती एवढं समोरच्या व्यक्तीसाठी प्राण द्यायला तयार होत असेल, ही भूमिका, हा विचार, हा संस्कार जो रुजवला गेला ना, तो जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारात रुजवला गेला.
संस्कार टाकावे. एक आदर्श आई, आदर्श सासू, आदर्श आजी, आदर्श राष्ट्रमाता. मी म्हणतो जिजाऊ नसती तर हा इतिहासच घडला नसता. प्रत्येक ठिकाणी जिजाऊंची भूमिका आहे. म्हणजे शहाजीराजे जरी याच्या निजामांच्या दरबारात शहाजीराजे कुठे त्यांच्या त्यांना संरक्षण कोणाचं, संभाजीचा जन्म सईबाई वार सईबाई ना लहानपणीच ते वारले, जिजाऊंनी त्याचा सांभाळ केला सगळ्यांच्या माध्यमातून. आणि तिथून जिजाऊंनी शहाजी संभाजीवर संस्कार टाकले. शहाजींकडे बी लक्ष, शिवाजींकडे बी लक्ष, मोहिमांकडे लक्ष. किती बुद्धिमान बाई असेल हे मला तर विचार करतो मी की या बाईला बुद्धी काय असेल. तर अशा पद्धतीचं सुंदर असं व्याख्यान आपले सदाशिवराव सूर्यवंशी त्यांचा गाढा अभ्यास आहे शिवबांच्या संदर्भात आणि इतिहासाच्या संदर्भात. छत्रपती शिवबा, जिजाऊ महासाहेब आणि संभाजी हे त्रोटक त्यांनी एक औपचारिकली सांगितलं. प्रथम आपल्याला सुरुवातीची कथा ती आपण ऐकली. अतिशय सगळ्यांना खिळून ठेवण्याचं हे त्यांच्यामध्ये कसब त्यांच्यामध्ये आहे, ती लकब त्यांच्यामध्ये आहे. आणखी याच्या पुढचं जी काही इतिहास आहे, पुढचा जो काही एक भाग आहे आणखी दोन तासाचा केव्हा तरी येऊन तोही आम्हाला सांगा असं मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना पुढचं निमंत्रण देतो. आणि त्यांनी अशा पद्धतीने आपल्याला दीड तास ठेवून ठेवलं याबद्दल या संघातर्फे त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. सरांनी पण काहीतरी समाजाची गरज काय, माणसाला समाजाची गरज काय असते असं काही मी त्यावेळेला नव्हतो, पण समाजाशिवाय मनुष्य जगूच शकत नाही. आता जे आपले गाव खेडेगाव आहेत, खेडेगावामध्ये पाटील आहे, चौधरी आहे, तेली आहे, सुतार आहे, हरिजन आहे, बिल्ला आहे, म्हणजे त्यावेळेला काहीतरी ती इतिहासाच्या याच्यामधून ती सांगड सगळे माणसं, सगळा समाज एकत्र नांदू शकतो, एकटा माणूस हा राहू शकत नाही. कारण मनुष्य हा समाज विमुख आहे. तुम्हाला एकट्याला जरी मोठा बंगला बांधून दिला नाकाण्याच्या पुढे कुठेतरी जंगलामध्ये, तुम्ही जगू शकणार. पण खेडेगावामध्ये गेल्यानंतर माणूस आपोआप जगतो. वसंत बापूंना माहिती आहे, खेड ते रमतात खेड्यामध्ये. तर सोनगिरे साहेबांचंही अभिनंदन करतो, सदाशिव सूर्यवंशींचं मनापासून अभिनंदन करतो. अशोक शिंदेने सुद्धा मला वाटतं विवेकानंद जयंतीच्या संदर्भात त्यांनी तुम्हाला काहीतरी आपल्याला काहीतरी सांगितलेलं आहे, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आता सगळ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि टाईम झाल्यामुळे आता सामुदायिक.